बातमीपत्राची सुरुवात करूया आताच्या महत्त्वाच्या घटनेनं. जालन्यामध्ये ओबीसी आंदोलक आक्रमक झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. धुळे सोलापूर मार्गावर ओबीसींनी रास्ता रोको केलाय. वडीगोद्रीमध्ये लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांचं उपोषण सुरू आहे. लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांचं उपोषण आणि आजचा सातवा दिवस आहे. सरकारनं दुर्लक्ष केल्यानं आंदोलक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. धुळे सोलापूर मार्गावर ओबीसींनी रास्ता रोको केलाय, घोषणाबाजी सुरू आहे. आपण या संदर्भात अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी विजय चिडे संभाजीनगरचे आत्ता आपल्या सोबत आहेत. विजय, ओबीसी पुन्हा एकदा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. ज्या पद्धतीनं आत्ता शासन हा सगळा विषय हाताळतंय, ओबीसींना त्यातून न्याय मिळत नाहीये आणि हे जे संपूर्ण आंदोलन आहे ते आंदोलन चिघळत चाललंय अशा पद्धतीचं म्हणणं आहे. आपल्याकडे असलेली माहिती काय?
नक्कीच प्रशांत सर, जर पाहिलं गेलं तर आज ओबीसी जे आहे ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं होतं. वडीगोद्री या ठिकाणी नवनाथ वाघमारे, लक्ष्मण हाके यांचं अमर उपोषणाचा आज सातवा दिवस आहे. त्या उपोषणाकडे जे आहेत ते सरकार दुर्लक्ष करत असल्याचा आरोप जो आहे तो ओबीसीकडून करण्यात आला आहे. त्यामुळं नवनाथ वाघमारे, लक्ष्मण हाके यांच्या भेटीसाठी येणारे जो ओबीसी समाज जो आहे तो आक्रमक झाल्याचा पाहायला मिळत आहे. त्या शेजारी जर पाहिलं गेलं मंगेश ससाने यांचं देखील अमर उपोषण आहे. त्यांच्या उपोषणाचा आजचा आठवा दिवस आहे आणि त्यामुळे आता या आंदोलनाकडे जे आहे ते सरकार दुर्लक्ष करत आहे, नेते देखील दुर्लक्ष करत असल्याचा आरोप त्यांनी केला होता.
जी
आणि त्यानंतर या ठिकाणाहून नवनाथ वाघमारे, लक्ष्मण हाके यांची भेट घेतल्यानंतर ओबीसी आंदोलक जे आहे ते आक्रमक झाले होते आणि थेट धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग वडीगोद्री फाटा या ठिकाणी तब्बल अर्धा तास तो आहे तो त्यांच्याकडून रस्ता रोको करण्यात आला होता आणि त्यामुळे लांबरपर्यंत जे आहे ते रांगा लागल्या होत्या. मात्र यावेळी जर पाहिलं गेलं तर त्या रस्त्यावरून जे आहे ते मराठा स्वयंसेवकाच्या देखील गाड्या येत होत्या, त्या गाड्या देखील त्यामध्ये अडवल्या होत्या आणि त्यामुळे मराठा आणि ओबीसी पुन्हा एकदा समोरासमोर धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरती आल्याचे आपल्याला पाहायला मिळत होतं.
जी
मात्र वेळेतच पोलिसांनी हस्तक्षेप केला आणि जे आहे परिस्थिती सुरळीत करण्याचा प्रयत्न केला. मात्र यामध्ये ओबीसीचे देखील काही स्वयंसेवक आहेत जे देखील रस्त्यावरती उतरले होते, त्यांनी जी वाहतूक आहे ती सुरळीत केली आणि रस्ता रोको जो झाला होता तो 20 मिनिटं रस्ता रोको केल्यानंतर पोलीस प्रशासनाने त्यांच्याशी चर्चा केलेली आहे.
जी
लक्ष्मण हाके यांनी देखील आवाहन केलं होतं की कोणी रस्त्यावर उतरू नको, शांततेच्या मार्गाने आपण उपोषण करत आहे असं देखील त्यांच्या वतीने सांगण्यात आलं होतं.
जी बरोबर.
त्यानंतर तब्बल अर्ध्या तासानंतर ओबीसी आंदोलक जे आहे ते रस्त्याच्या बाजूला झाले होते आणि रस्ता सुरळीत करण्यात आलेला आहे. प्रशांत.
धन्यवाद विजय, आपण दिलेल्या विस्तृत माहितीसाठी. आपण असेच जोडलेले राहा. पुढच्या एका बातमीवरती आपल्याकडून माहिती अपेक्षित आहे.